च्या रात्रीच्या पावसामध्ये मागचे 2 दिवस झालं जो पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे हा राठोड तांडा आणि नाईक तांड्याकडे जाणारा हा एकच रस्ता आहे आणि जवळपास इथं 300 ते 400 लोकांची वस्ती आहे. 50 एक विद्यार्थी इथं शैक्षणिक शाळेसाठी वर गावामध्ये जाण्यासाठी इथं विद्यार्थी आहेत. शेतकऱ्यांना शेताकडे जाण्यासाठी पर्यायी रस्ता एवढाच आहे आणि हा पावसामुळे, पाण्यामुळे हा रस्त्यावरचा इथला पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि पाण्याची पातळी इथं वाढलेली आहे. आणि ही समस्या मागचे 25 ते 30 वर्ष झालं हकनकवाडीच्या या राठोड तांडा आणि नाईक तांड्याच्या नागरिकांना सहन करावी लागत आहे. आणि माझी विनंती आहे, या परिस्थितीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर तोंडावर नेते मंडळी तालुक्यावरील वेगवेगळ्या गावामध्ये जात आहेत. सिमेंटचा जंगल उभा केला म्हणजे विकास नसून तर तांड्यावरचा, पाड्यावरचा, वस्तीवरचा हा विकास पहिले प्रामुख्यानं झाला पाहिजे. 30 वर्ष झालं आमच्या तांड्यावरच्या लोकांचीही भयानक अशी परिस्थिती आहे. आत्ता तुम्ही थोड्या वेळाखाली बघितलात की इथं आता अशा परिस्थितीमध्ये लेकरांना शाळेत जाण्यासाठी खांद्यावर बसून घेऊन जावं लागत आहे. इथला नागरिक हा शेतमजूर आहे, हा कष्टकरी आहे. त्यांनी या परिस्थितीकडे कुठल्या पद्धतीनं पाहावं, हा आमचा येथील सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न आहे आणि लवकरात लवकर आमचा हा प्रश्न मार्गी लागावा, अन्यथा आम्ही तहसील कार्यालय उदगीर येथे राठोड तांडा आणि नाईक तांडा येथील सर्व नागरिक येऊन आमरण उपोषणाला बसू.
लय आमची अडचण आहे, हे आम्हाला लय समस्या आहे. आता आमच्या गड्याला असं पाय मोडलं तर पाटकोळीशी वाडीला पोचतार केलं. एवढी आमची परेशानी दूर करा. लेकरं बाळं लय परेशानी आहे आम्हाला. पाणी पडलं तर आम्हाला बाहेर निघता येईना. लय आम्हाला अडचणी आहेत. गोर आम्ही कसं मजूरदार माणूस कसं मजुरी करून खावं, हे बी परेशानी वाटलेली आहे. घराच्या बाहेर निघा येईना पाण्यामुळं. आमची पाणी लय आम्हाला परेशानी करायले.
आणि हे काम कोण केले? आम्ही अर्ज द्यायचा साहेब आम्हाला तहसीलमध्ये. हा, इथून येऊन बघा तुम्ही साहेब, सेवक माणसं तुम्ही, समजायचं चांगलं करणारे माणसं, तुम्हालाच बोलणार आम्ही.
ए, एवढी एक रे।
अरे, आता तू निकले आता. अरे, मग बोलू तू. गांड मराणू बे, खस, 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 खस. लवण. अरे, लवडा मारी मारो, भोलडे मार.
वर हात पकडो रे.
हा, आय, आय, वचन जाऊ, साहेब. गाडी केली मग चालतो जाणार गाडी.